या पवित्र पावनभूमीमध्ये खऱ्या अर्थानं भाळवणी ढवळपुरी गट गणासाठी उपस्थित असणारे आणि ज्यांच्याशी आपल्याला खऱ्या अर्थाने संवाद साधायचा असे कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व आणि अभ्यासवृत्ती असणारे खासदार आपले डॉक्टर सुजयदादा विखे आणि याच भाळवणी पंचक्रोशीतील असणारे आमचे सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर विविध सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्या ठिकाणचे सदस्य, त्याचबरोबर याच पंचक्रोशीमधील आलेले अनेक विविध स्तरातील अधिकारी, पदाधिकारी आणि ग्रामस्थ आणि विशेष करून तरुण वर्ग आणि महिला वर्ग या सर्वांचंच मी या भाळवणीमध्ये सरपंच या नात्याने तुमचं सर्वांचं प्रथमतः स्वागत करते. आत्ताच आपल्याला या ठिकाणी सगळ्याच वक्त्यांनी सगळीच माहिती दिलेली आहे, पण एक सांगते की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की 72 सालापासून आपल्याशी विखे घराण्यांचं म्हणजे कैलासवासी बाळासाहेब विखे त्या ठिकाणी खासदार होते तेव्हापासूनचा आजपर्यंतचा आपला सगळ्यांचा हा ऋणानुबंध आहे. आणि त्यामुळं डॉक्टर सुजयदादा विखे हे आपल्या पारनेर परिवारातलेच एक आहेत यात शंकाच नाही. तेव्हा अशा प्रकारच्या या परिवारातील आपल्या डॉक्टर सुजयदादा विखेंच्याबद्दल बोलायचं झालं तर आता विशेष मला थोडीशी म्हणजे अगोदर सूचना आलेली आहे, जास्त बोलायचं नाही आहे, परंतु थोडंसं बोललं पाहिजे. आपण जर या तीन पिढ्यांपासून आमचाही त्यांच्याशी संबंध आहे. विखे घराण्यांशी विषयी जर विचार केला तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, या ठिकाणी त्यांनी खूप अशी काही प्रगती केलेली आहे. नव्हे तर आपला पारनेरचा खरा इतिहास घडवण्याचं काम त्यावेळेस कैलासवासी बाळासाहेब विखे असतील, शंकरराव काळे असतील यांनी केलेलं आहे. आणि मग पारनेरच्या इतिहासामध्ये जर ते एवढे अग्रेसर आहेत तर आपणही त्यांच्यासाठी का अग्रेसर बनायचं नाही? आपण सर्वांनी निश्चितच या ठिकाणी अगदी एकमुखी एक शिक्की मतदान आपण या ठिकाणी करायला पाहिजे. आता बाकीचंही बोलताना सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, त्या ठिकाणी त्यांचं विळदघाटामध्ये हॉस्पिटल आहे, शैक्षणिक संकुल आहेत, कितीतरी इंजिनिअरिंग मुलं बाहेर पडलेली आहेत, कितीतरी 2-2.5 हजार पेशंट कमी दरात, माफक दरात त्या ठिकाणी त्यांना रुग्णसेवा मिळते आणि तेही बाहेर पडतात. म्हणजे एक प्रकारची ती सामाजिक सेवाच आहे. आणि ही सामाजिक सेवा होत असताना अगदी निस्वार्थी पद्धतीने त्या ठिकाणी ती चाललेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या सामाजिक सेवेमध्ये त्यांनी खरंच म्हणजे म्हटलं जातं समाजकारणातून राजकारण असं त्यांनी त्या ठिकाणी अगदी पहिल्यापासूनच करण्याचा प्रयत्न केलेला आहे, नव्हे ते करतच आहे.
आता त्याचबरोबर नामदार राधाकृष्ण विखेंबद्दल जरी बोलायचं झालं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांनी अनेक नगर जिल्ह्याचा, आपल्या नगर जिल्ह्याचा फार चेहरामोहरा या ठिकाणी बदलण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांच्याकडे नेहमीच महत्त्वाकांक्षी असे निर्णय घेण्याची कुवत आहे आणि ते निर्णय घेत असतात. आता आपल्याला खऱ्या अर्थानं डॉक्टर सुजयदादा विखेंच्याबद्दल तर सगळे त्यांची जी कामाचा विकासाचा डोंगर आहे तो अवर्णनीय असा आहे, कारण दिल्लीतून गल्लीपर्यंत त्यांना यायचं आहे. आता दिल्लीतून गल्लीपर्यंत येत असताना त्यांनी तो दिल्लीतला पैसा तुमच्या आमच्या सर्वांच्याच अगदी गावोगावी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये निधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आत्ताच सांगितलंय की फक्त ढवळपुरी गटाला 20 कोटी, तर आपल्या प्रत्येक गणाला किती असतील विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे अशा प्रकारे निस्वार्थीपणे कोणत्याही ठेकेदाराकडनं कोणत्याही प्रकारचं कमिशन त्यांनी घेतलेलं नाही आणि अशा प्रकारचं निस्वार्थीपणे या ठिकाणी दिल्लीतला पैसा आपल्या गल्लीपर्यंत त्यांनी प्रत्येक गावागावापर्यंत आणलेला आहे. आणि अशाच प्रकारची ही विकासाची गंगा खऱ्या अर्थानं आपल्याला परत पुढं न्यायची आहे. आणि ही विकासाची गंगा पुढं नेत असताना ती जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे हे लक्षात घ्या. आणि ही प्रत्येकाची जबाबदारी घेत असताना मी एकच या ठिकाणी सांगू इच्छिते आणि दादांना सुद्धा मी एकच शब्द देऊ इच्छिते की आज आपण ही जी काही या ठिकाणी आता निवडणुकीची रणधुमाळी चालूच आहे, ही रणधुमाळी चालत असताना आपल्याला विरोधक दिशाभूल करतील, त्यात वादच नाही. दिशाभूल करत असताना कोणत्याही भूल थापांना आपण बळी पडायचं नाही, ही महत्त्वाची गोष्ट प्रत्येक व्यक्तीने जबाबदारीने कर्तव्याने पार पाडली पाहिजे आणि इतरांनाही समजावून सांगितली पाहिजे. कारण ही जी निवडणूक आहे ही निवडणूक पंचायत समिती नाही आहे, जिल्हा परिषद नाही आहे, ग्रामपंचायत नाही आहे, तर ही देशाची निवडणूक आहे. कारण खऱ्या अर्थानं आज या निवडणुकीतून देशाचं भविष्य ठरणार आहे. आणि जर आपल्याला देशाचं भविष्य भवितव्य ठरवायचं असेल तर निश्चितपणे आपण आपल्याच खासदारांना या ठिकाणी त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्या पारनेर तालुक्याचा विकास होणार नाही हे लक्षात घ्या. आणि खऱ्या अर्थाने पारनेर तालुक्याचा विकास करायचा असेल, पारनेर तालुका तुम्हाला शांत ठेवायचा असेल तर आपल्याला खासदार विजयदादांनाच त्या ठिकाणी पाठवावं लागेल. आणि नव्हे दादा, तुम्हाला आम्ही शब्द देतो की आता या ठिकाणी पारनेर तालुक्यामध्ये अनेक जेवढे गण आहेत त्या प्रत्येक गणांची स्पर्धा लागलेली आहे.
तर आमच्या या गणातून निश्चितच तुम्हाला मतदान हे जास्त होणार आहे, त्यात वादच नाही. तेव्हा अशा प्रकारच्या या दादांना पाठवत असताना आता आपल्याला ह्या देशाची निवडणूक लढवायची आहे, मोदींचे हात बळकट करायचे आहेत आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी दादांना मत म्हणजे मोदींना मत आहे हे लक्षात ठेवा. तेव्हा हे मतदान करत असताना प्रत्येकाने कमळाचाच विचार करायचा आहे. एकच सांगू इच्छिते की या ठिकाणाहून घरी गेल्यानंतर प्रत्येकाने घरोघर जाऊन या कमळाचाच प्रचार करायचा आणि कमळावरच आपण बटन दाबायचं हे सगळ्यांना समजावून द्यायचं, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छिते. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना जर ह्या गोष्टी मान्य असतील तर एकच सांगते की ज्यांना ज्यांना ह्या गोष्टी मान्य आहेत त्यांनी हात वरती करा की जेणेकरून thank you. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण हात वर करून एकच दोनच घोषणा द्यायच्या आहेत. एकच वादा सुजय दादा पाटलांचा. Thank you. एवढेच बोलून मी ते थांबते.
धन्यवाद.